अस्त कदम, अस्त कदम. राष्ट्रमाता, राजमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती भूपती प्रजापती गजश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती न्यायालंकार मंडित अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सर्जा रणधुरंधर धर्मशास्त्र पंडित काव्यशास्त्र पंडित पुण्यवंत कीर्तिवंत धर्मरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. नमो पार्वते पते. हर हर महादेव. जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.